सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
मुरबाड तालुका शेतकरी संघाच्या वतीने भात खरेदी हंगाम 2025-26 उद्घाटन सोहळा संपन्न. मुरबाड तालुका शेतकरी सहसंघ मुरबाडच्या वतीनं किमान आधारभूत किंमत भात खरेदी हंगाम 2025-26 चे काल संत ज्ञानेश्वर माऊली सभागृह, कृषी उत्पन्न बाजार समिती, मुरबाड येथे भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी या कार्यक्रमाचे उद्घाटन मुरबाड विधानसभेचे लोकप्रिय आमदार श्री किसन कथोरे, माजी आमदार श्री गोटीराम पवार यांच्या हस्ते पार पडला. संघाचे प्रशासकीय चेअरमॅन श्री संतोष पवार यांनी प्रास्ताविकात सांगितले की यावर्षी कोणताही गडबड गोंधळ न होता शांततेत शेतकऱ्यांना टोकन देऊन 7200 शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी झाली असून 80% काम पूर्ण झाले आहे. आजपासून भात खरेदी सुरू होणार असून या वर्षीच्या भाताला 2359 रुपये हमी भाव ठरला आहे, परंतु बोनस अजून जाहीर झाला नाही, अशी माहिती यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना दिली. यावेळी माजी ठाणे जिल्हा अध्यक्ष परिषद माजी उपाध्यक्ष सुभाषदादा पवार, TDC bank संचालक राजेशदादा पाटील, माजी ठाणे जिल्हा परिषद सदस्य उल्हासभाऊ बांगर, नायब तहसीलदार सुषमा बांगर, भाजपा मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक पवार, जितेंद्र भावार्थे, शिवसेना मुरबाड तालुका अध्यक्ष कांतीलाल कंठे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड तालुका महिला अध्यक्षा छायाताई दळवी, माजी पंचायत समिती सदस्य अनिल घरत, रामभाऊ दळवे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सुरेश बांगर, RPI Murbad तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, मुरबाड शहर अध्यक्ष कैलास देसले व खरेदी विक्री संघाचे प्रशासकीय संचालक रमाकांत सासे, चंद्रकांत बोष्टे, अण्णा शिंगोळे, संतोष भांगरत, हर्षलाताई भोईर, मिलिंद मडके, योगेश भोईर, संतोष दळवी, नामदेव कंठे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. तर या कार्यक्रमाला सूत्रसंचालन मिलिंद मडके यांनी केले. मुरबाड तालुका प्रतिनिधी विलास जाधव, मुरबाड.